16 जून 2024 रोजी ज्येष्ठ नागरिकांसाठी सहवास वृद्धाश्रमात रोटरी प्रीमियमतर्फे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी रोटरीचे अध्यक्ष राम भट्टा व सेक्रेटरी कीर्ती वाडेकर यांच्या पुढाकाराने हे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डीजी मिलिंद कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सहवास वृद्धाश्रमाचे सहवास सहजीवन असे नामकरण देखील करण्यात आले. यावेळी रोटरीतर्फे 50 रिमोट कंट्रोल फॅन व एक ॲडव्हान्स व्हीलचेअर तसेच सीसीटीव्ही देखील भेट म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमाची सांगता फर्स्ट लेडी मिसेस कुलकर्णी यांच्या गाण्याने करण्यात आली.
नमस्कार. आज या शाश्वत फाउंडेशनच्या सहवास वृद्धाश्रमामध्ये आल्यानंतर एक वेगळी भावना निर्माण झाली की अशा पद्धतीचा अद्ययावत वृद्धाश्रम आणि त्यातून वृद्धांचं जीवन फुलवणं हे जे काम या संस्थेमार्फत चाललं त्याचं खरोखरच कौतुक. पण मला विशेष कौतुक करावंसं वाटतं ते रोटरी क्लब ठाणे प्रीमियमचे राम भटनागर अध्यक्ष, त्यांनी ठाण्यासारख्या ठिकाणी राहून या ठिकाणी येऊन काम करायचं जे काही उत्साह दाखवला किंवा ज्या पद्धतीने काम त्यांनी इथे केलं की जेणेकरून इथे राहणाऱ्या रेसिडेंट सिनियर सिटीजनचं जीवन सुखकारक आणि आनंददायक होईल, हे खरोखरच खूप कौतुकास्पद आहे. आता त्यांनी त्यांच्या कामाचं काय स्वरूप होतं ते सगळं सांगितलं, त्याच्यामुळे मी परत ते सांगत नाही. परंतु ही खरोखर एक काळाची गरज आहे. बदललेल्या जीवनशैलीप्रमाणे आपल्याकडे वृद्धाश्रमाची संख्या वाढते आहे आणि या वृद्धाश्रमाच्या संख्येमध्ये जे रेसिडेंट वृद्धाश्रम आहेत त्यांचं जीवन सुखकारक किंवा आनंददायक कसं करता येईल यासाठी राम भटनागरांच्या माध्यमातून ही सुरुवात झालेली आहे रोटरीच्या रोटरी डिस्ट्रिक्ट 312 3142 तर्फे. तर मी रोटरी क्लब ठाणे प्रीमियमचं खरोखर अभिनंदन करतो. विशेषतः अभिनंदन करण्या एका राम भटनागरांचं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं, त्या क्लबच्या सेक्रेटरी आहेत, बाकी सगळे मेंबर्स आहेत, त्या सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांना या कार्यासाठी खूप शुभेच्छा देतो आणि 30 जून नंतर सुद्धा या कार्यामध्ये मी सहभागी होईल हे मला सांगायला अतिशय आनंद होतोय. परत एकदा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
मी डॉक्टर आनंद केतकर, मी रोटरियन. आजचा हा कार्यक्रम सहवाससाठीचा रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमनी यावर अरेंज केलेला. मिलिंद कुलकर्णी सर DG आणि राम भटनागर sir, president, Rotary Club of Thane Premium. Thank you so much for helping Sahwas for such a noble cause. Thank you so much.
नमस्कार, मेरा नाम राम भटनागर, president, Rotary Club of Thane Premium. आज हम यहाँ सब एकत्रित हुए हैं सहवास वृद्धाश्रम में, जिसको रोटरी क्लब थाने प्रीमियम ने साल भर पहले अडॉप्ट किया. आज हम यहाँ पर साल भर से काफ़ी कार्यक्रम का हम लोगों ने आयोजन किया, जिसमें मेंटल वेलनेस, आज हमारे डिस्ट्रिक्ट गवर्नर 3142 श्री मिलिंद कुलकर्णी जी ने चीफ गेस्ट थे. आज हमने स्टेयर चेयर लिफ्ट का उद्घाटन किया, सीसी कैमरा लगाया गया पूरे कैंपस में और साथ ही 50 पंखे यहाँ पर आज वृद्धाश्रम में लगाए गए हैं और इसके साथ ही हम लोग का ये जो लक्ष्य है कि आगे आने वाले कई वर्षों में यहाँ का इंफ्रास्ट्रक्चर और मेंटल वेलनेस पे, खासकर मेंटल वेलनेस पे यहाँ का काम करें, जिससे कि यहाँ के जितने रेसिडेंट्स हैं उनका उसका लाभ उठा सकें। धन्यवाद।
नमस्कार, मी शाश्वत फाउंडेशन या ट्रस्टचा फाउंडर ट्रस्टी आहे. माझं नाव चंद्रशेखर भिडे आणि रोटरी प्राईम क्लब ठाण्याचे हर्षल जयवंत यांच्या मदतीने आम्ही इथे बरेच उपक्रम गेल्या वर्षभर चालू ठेवले. त्यात चेअर लिफ्ट झाली, CCTV झाले, त्याच्यानंतर आणखी फॅन्स, त्यांनी रिमोटचे फॅन्स आम्हाला दिले. अशा अनेक सोयी त्यांनी करतायत, ते पुढे करतायत. त्यांनी ओपन जिमपासून सुरुवात केली आणि रोटरी प्राईम ठाण्याचा मी अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
मी हर्षल जयवंत. मी RC rotary club of Thane प्रीमियमचा member आहे आणि मी स्पेसिफिकली हा जो सहवास प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये मी असोसिएशन माझा आहे मागचा एक वर्षभर. आमचा उद्देश हा एक होता की इथे आम्ही काही एक सिग्निफिकंट प्रोजेक्ट आम्ही याचा क्रिएट करू, एक सेंटर क्रिएट करू. वृद्धाश्रम एक आहे त्यांचं जे, पण आम्हाला सिनियर सिटीजन मेंटल हेल्थसाठी काहीतरी काम करायचं म्हणून आम्ही IPHचं मदत घेतली आहे आणि आम्ही एक वेलनेस सेंटर क्रिएट करायचा आमचा प्लॅन. हां, आता आमचं एक इथे बऱ्याचदा आम्ही पाहिलं की जे आमचे प्रोग्राम्स व्हायचे ते लोकांना अटेंड करता नाही यायचे, कारण ॲटलिस्ट 5-10 लोक असे असतात की ज्यांना शिड्या म्हणजे स्टेअरकेस उतरणं चढायचा प्रॉब्लेम होता. तर पहिली आयडिया होती आमची की एक लिफ्ट लावू, पण इकडे काय आहे की लिफ्टची प्रोव्हिजन बिल्डिंगच्या आतमध्ये करता नाही येणार, कारण ऑलरेडी स्ट्रक्चरमध्ये ते प्रोव्हिजन नाही आहे. तर आम्ही व्हेरियस ऑल्टरनेटिव्ह पाहिले आणि एक सगळ्यांचं एकमत असं आमचं पडलं टीमचं की आपण ही जे सीडी क्लाइंबर आहे, तुम्ही आज जो पाहिला, तो आपण जर यूज केला तो जास्त व्हर्सेटाईल आहे. एक तर ती व्हीलचेअर आहे आणि सेकंडली आपल्याकडे फारही लोक नाही आहेत की जसे 42मधनं एक 5-7 लोकच असतील. नाही, ते होणार नाही, कारण त्याला ती व्हील्सवर नाही चालत, स्टेअर्सवर चालताना ती ट्रॅकवर चालते. जसे आपले टँकचे किंवा JCBचे जे अर्थ मुव्हरचे जे ट्रॅक असतात तसे ते टीथ असलेले, दात असलेले ट्रॅक्स आहेत. त्यामुळे ते ट्रॅक दोन स्टेअरकेसवर एंगेज होतात आणि जर हात सुटला तर ती तिथल्या तिथे लॉक होऊन राहते, त्यामुळे ती स्लिप नाही.
जोशी, रोटरी प्रीमियम याच्यातून क्लबमधून आहे आणि गेले एक वर्ष मी या प्रोजेक्टसाठी राबतो आहे आणि याच्यात काम करायला मला फार आनंद वाटतो आणि एक प्रकारचे सॅटिस्फॅक्शन जे म्हणतो त्या सॅटिस्फॅक्शन मला इथे मिळते.
नमस्कार, मैं Durgesh Bakshi, club trainer, Rotary Club Thane Premium से. आज हम यहाँ पर इस ओल्ड एज होम में अपना एक प्रोजेक्ट करने के लिए आए, जिसमें हमारे डिस्ट्रिक्ट गवर्नर मिलिंद कुलकर्णी और हमारे क्लब प्रेसिडेंट राम भटनागर जी की अगुवाई में ये संपन्न हुआ. और यहाँ पर इन लोगों से मिलकर हमें जो अनुभूति होती है, वो काफ़ी दिल को छू लेने वाली अनुभूति होती है. और उनके साथ रोटरी के पूरे इस महकमे को जब इनके साथ मिलते हैं तो बहुत अच्छा लगता है और हम बार बार प्रेरित होते हैं कि इनके साथ अधिक से अधिक समय गुजार के और इनके साथ अलग अलग प्रोजेक्ट करें. जैसा कि आपको मालूम है, आज हमने यहाँ पर उनके साथ लिफ्ट, क्रॉम्पटन BLDC के 50 पंखे और भी इस तरह की चीज़ें हम लोग करते रहे हैं. आगे भी हम इस तरह से जुड़ के इनके साथ अपने अनुभव को साझा करते रहेंगे और साथ ही इनके समृद्ध अनुभव से हम सब आपस में सीखते रहेंगे.
नमस्कार, मी doctor Kirti Wadekar, rotary club of Thane प्रीमियमचे club secretary आहे मी. आज आम्हाला सहवास वृद्धाश्रममध्ये येऊन एक वर्ष झालं. इथे आम्ही गेले वर्षभर अनेक प्रकारचे प्रोग्रॅम्स करतो आहोत आणि आज जेव्हा प्रत्येक वेळी जेव्हा काही सहवासबद्दल करताना जेव्हा आपण काही राईटअप बनवतो किंवा बॅनर बनवतो, तेव्हा प्रत्येक वेळी वृद्धाश्रम, सहवास वृद्धाश्रम असं म्हटलं की ते कुठेतरी खटकायचं. पण आज इथे आल्यानंतर जेव्हा एक नवीन विचाराला चालना मिळाली की आपण सहवास वृद्धाश्रम म्हणायच्या ऐवजी सहवास सहजीवन म्हणू शकतो, ही खूपच छान आयडिया आमच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नरने आज दिली. आणि माझ्या स्वतःच्या अनुभवाबद्दल इथे सांगायचं झालं तर इथे वर्षभर आल्यानंतर या वृद्धांच्या ज्या काही समस्या, समस्या नाही म्हणणार मी, त्यांच्या गरजा ज्या काही होत्या त्यांना आमच्याकडून थोडासा जो काही हातभार लागला त्याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे की आमच्या कार्यकाळामध्ये आम्ही हे करू शकलो. त्यांना आम्ही विविध प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चरचे सपोर्ट प्रोव्हाइड केले आणि आजचा कार्यक्रम खूपच सुंदर झाला. आज आम्ही इकडे काम करणारे जे काही कामगार वर्ग आहे, म्हणजे कुक्स आहेत किंवा सपोर्ट स्टाफ आहे, त्यांचा सगळ्यांचा आम्ही सत्कार केला आणि त्याबद्दल सगळ्यांना तो अतिशय आवडला प्रोग्राम. धन्यवाद.
मुकुट शोभतो, कांचनमय मुकुट शोभतो, रत्नहार हा कंठी रुळतो.